नमस्कार सख्यांनो, बघतच असाल आपण आज बनवत आहोत उपवासाचे साबुदाणा पापड. त्यासाठी मी घेतले आहे इथं दीड पातेले पाणी. अर्धा किलो साबुदाणा भिजू घातला तर तो झाला एक पातेला फुगून, त्याच्यामुळे मी त्याचं दीड पातेला असं माप घेतलेलं आहे. आणि इथे मी अर्धा किलोच्या वरती बटाटे मी किसून घेतलेले आहेत. चला तर मग चवीनुसार आपण मीठ टाकून घेत आहोत त्याच्यामध्ये. नंतर त्याला पाण्याला उकळी येईपर्यंत थोडं थांबायचं. नंतर मी साबुदाणा टाकून एक पाच मिनिटापर्यंत ते थोडा शिजवू दिला. बघतच असाल तुम्ही कॅमेऱ्यामध्ये, थोडासा शिजवून घ्यायचा. थोडासा तो शिजवून होत नाही तोपर्यंत काय करायचं, मी हिरव्या मिरच्यामधून ह्या लाल लाल मिरच्या थोड्या निवडून काढलेल्या आहेत, का तर ह्या बारीक करून त्याच्यामध्ये मला टाकायच्या आहेत. आणि ह्या केसरी कलरच्या हिरव्या मिरच्या झालेल्या असल्यामुळे त्याला एकदम छान आणि सुरेख असं तळल्यानंतर खूप छान दिसतो तो पापड आहे.
ही मिरची करून घेतलेली.
त्यानंतर मी टाकत आहे बटाट्याचा किस त्याच्यामध्ये. बटाट्याचा किस टाकून झाल्यानंतर थोडे फिरवून घेणे. नंतर त्याच्यामध्ये मिरचीचा जो आपण ठेचा केलेला आहे तो मिरचीचा ठेचा त्याच्यामध्ये टाकून फिरवून घ्यायचा आहे. किती छान आणि सुंदर असं भगवा कलर त्याच्यामध्ये दिसत आहे त्या मिरचीचा. तुम्ही बघा, आता मी टाकत आहे बघा मिरचीचा ठेचा. चला म्हणलं आता बाजारातून आणल्या होत्या मिरच्या, थोड्या पिकल्या होत्या, टाकावा आता त्याच्यामध्ये. बघा आता तुम्ही जसं काय कलर टाकलाय मी, कलर नाही पण तो भगवा मिरच्या झाल्या होत्या, लाल काय नव्हत्या, त्याच्यामुळे ते मी त्याच्यामध्ये ठेचा करून टाकला. आणि थोडा वेळ मी असं वाफलत ठेवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मधून मधून थोडं त्याला फिरवत राहायचं, जेणेकरून साबुदाणा हा खाली चिटकला नाही पाहिजे. चिटकला तर त्याचा वास त्या सगळ्या ह्यालाच लागतो, त्याच्यामुळे सारखं त्याला फिरवत राहायचं. आता हे आपलं झालं आहे तयार. आता मी तो पेपर जे हातरून घेतलेला आहे तो पांढरा, त्याच्यावर मी पापड घालत आहे. बघू शकता तुम्ही, साबुदाणा असा ट्रान्सपरंट दिसायला लागला की म्हणायचं आपला साबुदाणा पापड हा तयार झाला आहे घालण्यासाठी. ही झालेला आहे पापड सगळ्या घालून पांढरा. आता मी त्याच्यामध्ये आता मी कलरच्या करणार आहे. हा टाकत आहे मी पिवळा कलर आणि हा टाकत आहे मी लाल कलर. कलरचा जरा लेकरं आवडीने खातात ना, त्याच्यामुळे लाल कलर आणि पिवळा कलर हा मी टाकलेला आहे. आता मी ह्या पापड्या ह्यासुद्धा पापड्या मी आता घालून घेत आहे तिथं. तुम्ही पाहू शकता अतिशय सुरेख कलर आहे तो पिवळा पिवळा लाल आणि हिरवा. हिरवा कलरची डब्बी मला अजून काही सापडली नाही, बघतोय आम्ही, शोधतो, सापडली की टाकून देईन त्याच्यामध्ये. पण हिरवा कलरचं पण मला करायचं आहे. कसं म्हणजे केलं ना, तिरंगा तिरंगा म्हणून लेकरं पण हौसेने खातात, तीन तीन पापड दे म्हणतात. हे बघा मी पिवळा कलर टाकत आहे आणि लाल कलरही मी टाकत आहे. आता हिरवा कलरची डब्बी सापडली म्हणजे आता घ्या की हिरवा पण कलर टाकून मी आता घेतले, हिरवा पण हिरवे पापड पण करून घेतले, झालं माझ्या मनासारखं.
अर्धा किलोच्या ह्याच्यामध्ये बघा खूप साऱ्या पापड्या होतात आणि जी सुगरण असेल ना ती शंभरचे दीडशे बी करायला बसते. ह्या अशा सुंदर सुरेख पापड मी करून घेतलेले आहेत. आणि आता ही वाळवायचं नंतर तळून दाखवायचं हे काय मी सांगत बसत नाही, का आता सुगरण जे असेल तिला काय गरज नाही हे दाखवायचं. वाळवून वाळवण्यापासून पार तळेपर्यंत पाक खाईपर्यंत हे आता पापड झालेले आहेत. जी सुगरण असेल तीच सांगू शकेल की हा ही पापड झालेला आहे म्हणून. तर कशा वाटल्या तुम्हाला पापड रेसिपी? तुम्ही पण नक्की करा. आता उन्हाळा आहे ना, नक्की ट्राय करा.